मी पद्मावती. आज मी तुम्हाला कोबीची भजी कशी करतात ते मी दाखवणार आहे. तर इथे मी डायरेक्ट कृतीच करून दाखवते. इथे मी परातीत अर्धा कोबीचा मोठा कांदा बारीक चिरून घेतला. नंतर बारीक चिरून घेतलेला कोबी मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेला आहे. आता मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता मी परातीत ओतत आहे. बारीक चिरलेली मी कोथिंबीर टाकत आहे. आता आलं लसूण पेस्ट टाकत आहे. 5 रुपयाची आलं लसूण पेस्ट मिळते, ते मी पूर्ण पॅकेट टाकत आहे. चिमूटभर हिंग टाकत आहे. आता अर्धा चमचा मीठ घालत आहे. चवीपुरतं आपण मीठ घालायचं. आता पाव चमचा ओवा टाकत आहे. आता पाव चमचा ओवा टाकलेला आहे. आता मी अर्धा चमचा हळद पावडर घालत आहे. 2 चमचे मालवणी मसाला टाकणार आहे. आणि आता एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालत आहे. एक मोठा चमचा तांदळाचं पीठ म्हणजे पाव वाटी तांदळाचं पीठ होते. एक मोठा चमचा म्हणजे पाव वाटी तांदळाचं पीठ होते. तर मी पाव वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. आता मी एक वाटी भरून बेसन घालणार आहे. एक वाटी भरून बेसन पीठ घालणार आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. व्यवस्थित एकजीव करून मळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालता मळून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी न घालता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, व्यवस्थित छान मळून घेतलेलं आहे. कांद्याला आणि कोबीला पाणी सुटतं, तेव्हा पाणी न घालता असं व्यवस्थित मळून घ्यायचं. आता तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी करायला घेऊया. तर असे लहान लहान गोळे टाकायचे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपण छान तळून घेणार आहोत तेलामध्ये.
आता छान तळून घेऊया. आता आपण अशी भजी अशी परतून घेऊया तळण्यासाठी अशी. तर भजी छान तळली गेलेली आहे. आता आपण तव्यावर काढून घेऊया. आणि आता तर उरलेली सगळी भजी आपण तळून घेऊया. तर उरलेली सगळी भजी आपण तळून घ्यायची आहे असे गोळे टाकून. आता हे छान तळून घेऊया आपण. तर भजी छान तळली गेलेली आहे. आता आपण तव्यावर काढून घेणार आहोत आणि उरलेली सगळी भजी आपण असेच तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने कोबीची भजी केली जाते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.